नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आणि मागच्या महिन्यामध्ये आपण कोल्हापूर महानगरपालिकेसंदर्भामध्ये एक जाहिरात पाहिली होती आणि पुन्हा एकदा महानगरपालिका भरती दोन हजार पंचवीस, कोल्हापूर महानगरपालिका बहुजन हिताय बहुजन सुखाय, कोणतं पद आहे, किती वेतन असणार आहे आणि काय शैक्षणिक पात्रता आपल्याला त्याकरता लागणार आहे, सर्व काही माहिती घेणार आहोत. हे जे पद आहे हे थेट मुलाखतीद्वारे भरलं जाणार आहे. तर या संदर्भामध्ये आपण सर्व काही डिटेल्स माहिती पाहण्या अगोदर आपला चॅनल जर आपला कुणी अजूनही सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, महानगरपालिका भरती कोल्हापूर इथं वैद्यकीय अधिकारी राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत, त्याचप्रमाणे पंधरावा वित्त आयोग अंतर्गत या दोन पदांकरता ही जाहिरात आहे. प्रति महिना सॅलरी साठ हजार रुपये आपल्याला मिळेल असं या मूळ जाहिरातीमध्ये सांगितलेलं आहे. तर क्वालिफिकेशन या पदाकरता एम बी बी एस असणं आवश्यक आहे. वैद्यकीय अधिकारी राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत, त्याचप्रमाणे पंधरावा वित्त आयोग अंतर्गत एक जागा इथं आहे. ह्याच्यामध्ये बघा, आपल्याला ऑफलाईन पद्धतीने अर्ज दाखल करायचा आहे. वयाची मर्यादा शिथिलता पूर्णपणे यांनी दिलेली आहे. याच्यामध्ये किमान अठरा वर्ष ते कमाल सत्तर वर्ष हे वयाची मर्यादा दिलेली आहे. मुलाखतीची तारीख ही सोमवारी सकाळी दहा ते सकाळी बारा वाजे या वेळेमध्ये आपल्याला मुलाखतीची तारीख दिलेली आहे. याच्यामध्ये मुलाखतीचा पत्ता जो आहे तो कोल्हापूर महानगरपालिका मुख्य इमारत इथं आहे. या संदर्भामधली अधिकृत वेबसाईट नक्की चेक करा. ह्याच्यामध्ये आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आपण ही जी मूळ पी डी एफ आहे ती आपण दिलेली आहे. त्याचप्रमाणे जी कोल्हापूर कॉर्पोरेशनची वेबसाईट आहे त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी त्यांच्या वेबसाईटवरती ही अधिकृत जाहिरात दिलेली आहे, तिथूनही आपण ती डाउनलोड करू शकता आणि काही अटी शर्तीसह त्यांनी पूर्ण पी डी एफ दिलेली आहे, ती आपण वाचू शकता. किंवा आपल्या या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये आपल्याला काही शंका असतील तर नक्की आपण या शंका विचारू शकता. त्या शंकांचं निरसन कमेंट बॉक्समध्ये करण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू. तर ही जी जाहिरात होती ती महानगरपालिका भरती कोल्हापूर या संदर्भामधली होती. या अगोदर आपण नागपूर महानगरपालिका, मुंबई महानगरपालिका, सोलापूर महानगरपालिका यासारख्या विविध महानगरपालिके संदर्भामध्ये सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आपण प्रकाशित केलेले आहेत. या व्यतिरिक्त आपल्याला अजून काही माहिती हवी असल्यास आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत रहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.